Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
हाणामारीतील 19 संशयितांना पोलिसांनी तपासासाठी घटनास्थळावर फिरवले. सोमवारी रात्रीच्या सुमारास जुन्या वाद उफाळून आल्याने दोन गटात झालेल्या सशस्त्र हाणामारीत तिघे गंभीर जखमी झाले होते. याप्रकरणी पोलिसांनी 19 जणांना अटक केली असून या सर्वांना बुधवारी सकाळी तपासासाठी घटनास्थळावर फिरवण्यात आले. सागर शिकलगार, आयुब अता आणि नौशाद मुजावर हे तिघे मित्र सोमवारी रात्री सूर्योदयनगरमध्ये एकत्र बसले असताना त्यांना प्रज्वल हळदकर, युवराज जाधव, अमरनाथ जाधव, अनिल कल्याणी, उत्कर्ष पाटील, वेदांत पोळ, युवराज साठे यांच्यासह दुचाकीवरून आलेल्या 22 जणांनी जुन्या वादाच्या रागातून शिवीगाळ करत बेदम मारहाण केली. या मारहाणीत चाकू, लाकडी दांडके, दगड यांचा वापर झाल्याने आयुब अत्ता, नौशाद मुजावर आणि सागर शिकलगार हे गंभीर जखमी झाले. हल्ल्यानंतर पसार होताना संशयितांनी घटनास्थळावरील एका कारखान्याचा सीसीटीव्ही कॅमेरा फोडून पुरावा नष्ट करण्याचाही प्रयत्न केला. रात्री उशिरा घडलेल्या या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी तपासाबाबत सूचना केल्या आणि रात्रीतून या गुन्ह्यातील 18 जणांना ताब्यात घेतले. या हल्लाप्रकरणी दोन अल्पवयीन मुलांसह 22 जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. बुधवारी संशयित सुमित नागटिळक याला अटक केली आहे. पोलीस निरीक्षक सचिन पाटील, उपनिरीक्षक विजयकुमार गोडसे, उर्मिला खोत, प्रवीण साने यांच्यासह पथकाने संशयित 19 जणांना तपासासाठी जवाहरनगर परिसरात फिरवले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.